नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 76 ते 80 सादर करते आहे. नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा, करी काम निकाम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे, करी छेद निर्द्वंद हे गुण गाता, हरी कीर्तने वृत्ती विश्वास होता. अहो जानरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा नी करा त्या खरा मछराते. <clears throat> रामाची भक्ती म्हटलं तर कठीण, म्हटलं तर सोपी. इथे फार मोठ्या कर्मकांडांची गरज नाही, मोठे शारीरिक किंवा मानसिक कष्ट नाही, फार मोठा त्याग करण्याची अपेक्षा नाही. हवा आहे तो एक अढळ ठाम विश्वास. भवसागर पार करणं हे केव्हाही कठीणच. त्यातून आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपलं मन गुंतवून ठेवलं, निष्फळ चिंता मत्सर करीत राहिलो तर आपलं आयुष्य हे मोठं यातनादायी होऊन जाईल. एका मर्यादेपलीकडे सांसारिक गोष्टींची आसक्ती सोडून निसर्गाशी आपल्याला एकरूप होता यायला हवं. आपल्या आयुष्यात अनेक क्षणभंगूर आकर्षक गोष्टींची आपल्याला एक भूल पडून जाते. आपण त्यांच्या जाळ्यातच अडकून राहिलो तर अंती आपलं सगळं आयुष्यच व्यर्थ गेल्याची एक रिकामपणाची जाणीव आपल्या मनात राहील. त्यात काय आनंद. त्यामुळे जर आपल्याला खरंच सुखी व्हायचं असेल तर आपल्या मनात रामाला म्हणजेच सकारात्मक सद्विचारांना एक अढळ स्थान आपण द्यायला हवं. जय जय रघुवीर समर्थ.